बिबट हल्ला आणि वन अधिकाऱ्याची असलेली मनमानी या बाबतीमध्ये आता उपोषण मी छेडलेलं आहे. आज शासनाकडे आम्ही सगळ्या डिपार्टमेंटला पत्रव्यवहार करणार आहोत. आजचं हे आंदोलन छेडण्याचं एकमेव कारण, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ज्या शेतकऱ्यांची किंवा ज्या लोकांची आपण सुरक्षितता त्या ठिकाणी बजावली पाहिजे ती सुरक्षितता लक्षात न घेता त्यांच्यावर गुन्हे दाखल केले का, तर आमच्या अधिकाऱ्यांशी संघर्ष केला, त्यांच्याशी झटपट झाली, त्यांच्याशी वादविवाद झाला. कोणीतरी म्हणते का कोणीतरी बाबा तिकडून येऊन लाकडाच्या काठ्या आणल्या, तलवारी आणल्या. माझं असं म्हणणं आहे, तुम्हाला अशा पद्धतीने बनाव करायचं कारण काय? आणि तुमचं एवढं कौतुक करायला आम्ही मोकळे नाहीये वन अधिकाऱ्यांचे. तुम्हाला जर फार कौतुक कौतुक करून घ्यायचं असेल तर स्वतःच्या घरात बायका पोरांजवळ जाऊन करा ना. जिथं शेतकरी मेले, जिथं मुलं बाळं मरत चालली, तुम्ही आम्हाला कौतुक सांगायला लागले. हिम्मत कशी झाली वन अधिकाऱ्यांची गुन्हे दाखल करायची हिम्मत मोगलाई माजली. पिंपरी पेंढरामध्ये हे गुन्हे दाखल झाले म्हणून ज्यावेळी दुसऱ्या दिवशी ज्यावेळेला गावठा गाव ज्या वेळेला अशी घटना घडते, अहो लोक तुमची आहे, जनता तुमची आहे, तुम्ही जनतेचे सेवक आहे, मग कशाला 50-60 पोलीस घेऊन येता संरक्षण घ्यायला? तुम्हाला स्वतःला संरक्षण घेऊन यायचं जनतेमध्ये. आणि ज्या लोकांना आज सुरक्षित नाही त्या लोकांसोबत तुम्ही रुबाब करता. मी कालपर्यंत त्यांना खूप हलक्यामध्ये घेतलं होतं, म्हटलं आज सुधरेल उद्या सुधरेल, पण मी बिलकुल सुद्धा त्या अधिकाऱ्यांच्या वागण्याच्या बाबतीमध्ये प्रचंड नाराजी व्यक्त करतो. खतखत आहे लोकांच्या सर्वांच्या मनामध्ये खतखत आहे आणि ते खतखत संपवायची असेल तर कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यांच्यावर निलंबन व्हायला पाहिजे. दुसरी महत्वाची गोष्ट की त्यांच्यामुळे एवढी माणसं मेले, ते गुन्हेगार आहेत, त्यांनी काहीच उपाययोजना केलेली नाही. आताशी ते थोडी सांगतायत की आम्ही ती जागा जी घेतली त्याचे पैसे आता भरतोय भरतोय. तीन तीन वर्ष, तीन तीन वर्ष तुम्हाला लागतात एखादी गोष्ट करायला. आणि त्या सगळ्या बाबतीमध्ये मनुष्यवधाचा गुन्हा त्याच्यावर दाखल व्हायला पाहिजे, तो गुन्हा दाखल करून त्याचं निलंबन व्हायला पाहिजे. आणि विशेषत्वाने इथे आम्हाला शेतकऱ्यांना सकाळची थ्री फेज लाईट ही मिळालीच पाहिजे, हा आमचा अधिकार आहे. मी हे सगळे मुद्दे याच्यावर आज घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये या सगळ्या गोष्टीमध्ये आम्हाला सामुग्री वाढली पाहिजे, धनगर समाजाला बंदूक मिळाली पाहिजे, आम्हाला वन खात्याने सगळे गुन्हे मागे घेतले पाहिजेत. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे की हे जे बिबट पकडणार ते तुम्ही लांब नेऊन सोडले पाहिजे, नाहीतर तुम्हाला या सगळ्या गोष्टीचे परिणाम भोगावे लागतील. या जर तुम्ही तुमच्या खरंच जर तुम्ही आईबापाचे पोटचे असाल तर इथे गुन्हे दाखल करायला आहे. शरद सोनवणे बसलेला आहे. तुम्ही लोकांना घाबरायला निघाले या भारत मातेच्या सुपुत्रांना.
म्हणजे ही तुमची दादागिरी किती दिवस सहन करायची? अहो नशीब तुमच्या बरोबर नुसता संघर्ष झालाय, झटपट झाली आहे. तुम्हाला एखाद्याचा बळी घेतला ना या संपूर्ण असलेल्या समूहाने. काय समजताय तुम्ही सगळे मंडळी? आणि हे जे सातपुते जे गृहस्थ अमोल सातपुते नुसते इन करून फिरतात, त्यांना थोडी सुद्धा शरम वाटू नये. अहो शरम वाटली असती तर या 3 वर्षामध्ये चांगला बंदोबस्त केला असता. चाकण आणि आळंदीला 100, 150, 200 लोक असेच बसून आहे. एखाद्याने शासनाचे पत्रावर केला असता, मला दाखवा त्यांनी पत्रव्यवहार की जुन्नरचे बिबटचे हल्ले वाढतायत. ते त्यांच्या तोंडाने सांगतात की 500 पेक्षा अधिकची मोजदाद आहे. जर 500 पेक्षा अधिकची मोजदाद तुम्ही तुमच्या तोंडाने सांगतायत, एक जबाबदार अधिकारी, व तुम्हाला तिथे बसलेले मोकळे बसलेले हे असे फुकटचे जे अधिकारी आहेत ते 200-250 लोक तुम्हाला तिकडून इकडे वळवायला नको. ते तिथे माशा मारत बसले चाकणला, आळंदीला, मंचरला, खेडला माशा मारत बसले तो अक्षरशः फुकटचे पगार खातायत सगळे. तुला कसे काय हिंमत कशी काय आली त्या सातपुतेचे तुम्हाला न विचारता गुन्हे नोंदवायचे? आणि हे मिली भगत आहे, चूक आहे. आज आमदार परस्पर त्या 7 लोकांना 8 लोकांचे आज ते बेपत्ता झाले तिथून. ज्यांना खटले भरले, ज्यांना गुन्हे दाखल केले ते घाबरले, ते अटक पुरसाठी फिरतायत, ते घरामध्ये नाही आहेत, बायका पोरामध्ये नाही आहेत. ही अवस्था त्या गोरगरिबांची. आणि ते त्यांना लपून छपून फोन करून सांगतायत की काळजी करू नका, आम्ही तुमचे गुन्हे सही सलामत मागे घेतोय, मेहरबानी करतायत. दाखलच का केले, दाखल करायला लावले का? त्यामुळे निश्चितपणे ही चूक आहे. आणि आमदारांचा जर सन्मान कुठला अधिकारी करत असेल तर त्या अधिकाऱ्यांचा सुद्धा आम्ही त्या खुर्चीचा आमचा जर सन्मान होत असेल आमच्या आमदारकीच्या. आणि जर अतुल बेनकेचं असं म्हणणं असेल की मला माहित नाही ते गुन्हे नोंदवलेत, तर मला असं वाटतं का हा अधिकारी सुद्धा जर इतका समजा स्वतःला शाणा समजा असेल तर त्या अधिकाऱ्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये पदावर बसायचा नैतिक अधिकार आहे.
दादा, तुम्ही सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करायचं म्हणतायत, तशा पद्धतीची तक्रार अर्ज पोलीस स्टेशनकडे केलाय का किंवा करणार आहात का?
सगळे होतील. मी आताशी मुंबईत काल आलोय, तुमची पत्रकार परिषद घेतली आहे, सकाळी अधिवेशन येथे आंदोलनाला बसलोय, सगळे पत्रव्यवहार आजपासून सुरुवात होतील. सर्व ईच अँड एव्हरी प्रत्येक माणसापर्यंत महाराष्ट्राच्या शासन दरबारी आणि सर्व अधिकारी लेवलला सगळे असलेले हे सर्व पत्रव्यवहार होते आणि त्याची दखल ही शासनाला गंभीरपणे घ्यावी. आपण त्या तालुक्यामध्ये काय चालवले हा सगळा गोंधळ. तर दुसरी गोष्ट म्हणजे त्या धनगर समाज जो आज आमचा जो फिरणारा समाज आहे, तो हिंडणारा समाज आहे, त्या धनगर समाजाला जीव मुठीत घेऊन रोज ती त्याच्या असलेली मेंढरं घेऊन काम करावं लागतं शेतकऱ्यांबरोबर. तो शेतकऱ्यांचा मित्र आहे धनगर.
आणि अशा त्याच्या वाड्यावर ते त्याची दोन कुत्रे किती संरक्षण करणार हो धनगराची. तुमच्याकडे साधी मागणी केली होती मागच्या वेळेला आमचे सहकारी संतोष गोखले यांनी, त्या समाजाचं ते नेतृत्व करतात, त्या गोष्टीला 2 महिने झाले की तुम्ही कमीत कमी 1 किलोमीटर आवाज येईल अशी लांब पल्ल्याची बंदूक त्या सर्वांना द्या. त्याच्यापासून काय हानी आहे, त्याच्यापासून काय त्रास आहे, काय केलं सातपुतेने त्यांच्यावर? परंतु एक सुद्धा अजूनपर्यंत आवाजाची बंदूक सुद्धा त्या वाड्याला दिलेली नाही. अहो धनगरांच्या वाड्याचं रजिस्ट्रेशन करा, त्यांना प्रत्येकाला बंदूक देऊन टाका. जे बिबटे तुम्ही आता या 8 दिवसामध्ये 8 ते 9 बिबटे पकडले, अहो इथून मागे जे बिबटे पकडले ते सगळे बिबटे तुम्ही माळशेजच्या घाटामध्ये सोडले. तुमच्या खात्यामध्ये माझे सगळे अधिकारी मित्र आहेत, पण ते सगळे सांगत असतात हे तुम्ही काय वागताय, काय भीमाशंकरच्या जंगलात नेऊन सोडलेत. अहो या सर्व लोकांना तुम्ही चंद्रपूरला नेऊन सोडा. तुमचा एक पत्र व्यवहार दाखवा तुम्ही की तुम्ही नागपूरशी केलाय, तुम्ही मुंबईशी केलाय.